विनयभंग केल्याच्या प्रकरणात
सतरा वर्षीय विद्यार्थिनीचा विनयभंग आणि इतर तक्रारीवरून विनयभंग व पोस्को ऍक्ट प्रमाणे तात्काळ गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यातील जे काही महत्त्वाचे पुरावे आहेत ते हस्तगत करून लवकरात लवकर सदर गुन्ह्यातील आरोपींना अटक करण्यात येईल. त्या अनुषंगाने पथक आरोपीचे जे ठिकाणे आहेत तिथे रवाना करण्यात आलेले आहेत आणि माननीय पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक सर यांचे ज्या काही महत्त्वाच्या सूचना आहेत त्या सूचनांप्रमाणे पुढे तपास सुरू आहे.
किती पथकं नेमली दोघं?
सा चार पथकं नेमलेले आहेत आणि एक पथक लोकलमध्ये, असे एकूण पाच पथक नेमलेले आहेत. त्याच्यासाठी त्या अनुषंगाने सगळ्याच ब- कारण पोस्को ऍक्ट मधील तरतुदीच अशा आहेत की सर्व बारीक सारीक तरतुदी आणि विद्यार्थिनीने एफ I R मध्ये जे कंटेंट दिलेले आहे सर्व कंटेंटची तपासणी अतिशय बारकाने होईल.
अं, सदरील विद्यार्थी
त्या अनुषंगाने जे काही इलेक्ट्रॉनिक आणि बाकी पुरावे आहेत ते पुरावे गोळा करण्याचं काम पोलीस करत आहेत.
एका विद्यार्थिनीचा अं, स- हा प्रकार समोर आलाय, असे काही इतर कुणी समोर आले आहेत?
नाही, आता नाही, ही आता प्रायमरी याच्यावर इन्व्हेस्टिगेशन आहे. इन्व्हेस्टिगेशनमध्ये जर काही महत्त्वाचं हे असेल तर पोलिसांकडून आपल्याला महत्त्वाचे अपडेट देण्यात येईल.
क्लासेस मात्र बंद ठेवण्यात आले होते या ठिकाणी.
नाही, आज आज विद्यार्थ्यांचे फक्त आजच्या दिवस क्लासेस बंद आहेत. क्लासेस वगैरे बंद ठेवलेले नाही पोलीस किंवा हे नाही आहे, त्यांच्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह यांनी ठेवलेले आहेत आणि फक्त यांचेच क्लासेस नाही तर इतरही क्लासेस इथं आहेत, तर ते क्लासेस सुरू आहेत दुपारनंतर.
पोलीस बंदोबस्त आंदोलन वगैरे होतं.
नाही, असं काही आंदोलनाचं नाही आहे, परंतु कोणताही अनुचित प्रकार घडू नये असं पोलिसांचं मानस आहे. त्यासाठी आम्ही सतर्कता बाळगत आहोत.